नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो मे महिन्याचा 11वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वेळेत जमा होत नाही, तो झाला पाहिजे अशा संदर्भात सर्वच महिलांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जात आहे. महिलांमध्ये एक राग निर्माण झालेला आहे की जर समजा तुम्ही अशाच पद्धतीने लेट लेट जर पैसे आमच्या खात्यात टाकले तर या योजनेचा आम्हाला काहीच फायदा होणार नाही. अशातच सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचबरोबर अनेक विविध सोशल हँडलच्या माध्यमातून एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांपैकी 50 लाख, बघा आकडा खूप मोठा वाटतोय, 50 लाख लाभार्थी आता या ठिकाणी बाद झालेले आहेत. कदाचित तुमचा सुद्धा नंबर या ठिकाणी लागला असेल आणि याच कारणामुळे हे पैसे तुम्हाला लेट येत आहेत. ladki bahin योजनेच्या कागदपत्रांची आता तपासणी सुरू आहे आणि ही तपासणी कशा पद्धतीने असणार आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये हप्ता लेट येण्याचं महत्त्वाचं कारण काय, त्याचबरोबर या विषयासंदर्भात राजकीय नेते किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब म्हणजे वित्तीय मंत्री जे आहेत त्यांचं मत काय आहे, याविषयी A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, ladki bahin yojana आपल्याला 1500 रुपये देते, परंतु या 1500 रुपयामध्ये लाडक्या बहिणींचं खूप मोठं या ठिकाणी उदरनिर्वाहाचं काम किंवा त्यांच्या गरजा भागवल्या जातात, त्यामुळे ही योजना त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. परंतु मित्रांनो, आता 50 लाख महिला या योजनेपासून बाद केल्या जाणार आहेत किंवा केल्या गेलेल्या आहेत. यातील सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे कागदपत्रांची तपासणी. तुम्ही 2 ते 3 दिवसापासून एक बातमी ऐकली असेल की सरकारी कर्मचारी ज्या महिला आहेत त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. 7 लाख सरकारी कर्मचाऱ्यांची फेर तपासणी झाली आणि त्यामध्ये 4 ते 5 हजार महिला या लाडकी बहीण योजनेचे लाभ घेणाऱ्या ठरल्या, त्यामुळे त्यांना सुद्धा या ठिकाणी बाद करण्यात आलेला आहे. त्यामुळे आर्थिक बोजा पाहता ही फेर तपासणी करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेची जी फेर तपासणी झालेली आहे किंवा करण्यात येत आहे, ladki bahin योजनेची जी फेर तपासणी सुरू झालेली आहे किंवा होत आहे, हे 4 टप्प्यांमध्ये होत आहेत. या अगोदरचे 3 टप्पे झालेले आहेत, त्यामध्ये सुद्धा काही लाडक्या बहिणींना बाद करण्यात आलेला आहे. परंतु आत्ता मात्र उत्पन्नाच्या संदर्भात म्हणजे महाराष्ट्र शासनाने ladki bahin yojana ज्यावेळेस सुरू केली त्यावेळेस एक सर्वात महत्त्वाची अट त्या ठिकाणी ठेवली होती. त्या ठिकाणी शासन निर्णय सुद्धा जाहीर केला होता, त्याबद्दल प्रत्येकाकडून स्वघोषणापत्र सुद्धा भरून घेतलं होतं. ती म्हणजे उत्पन्नाची अट. 2.5 लाखापेक्षा कमी असलेल्या महिलांनाच या ठिकाणी लाभ मिळणार होता. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, अशा संदर्भात शासन निर्णय परिपत्रक किंवा स्वघोषणापत्र राज्य सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध केलं होतं. तरीसुद्धा काही महिलांचे उत्पन्न जास्त असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरले होते. काही महिलांनी काय केलं होतं, कमी उत्पन्न दाखवून उत्पन्नाचा दाखला जो असतो तो कमी उत्पन्न दाखला त्या ठिकाणी अपलोड केला होता. काही अंशी असं पण झालं होतं की बाबा तुम्ही कागदपत्र तुमच्याकडे नसतील तरी चालतील, तुम्ही फॉर्म भरून घ्या, नॉमिनल तुम्ही माहिती भरा आणि या योजनेचा लाभ घ्या, असं सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने अनेक महिलांनी त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि आत्ता मात्र या उत्पन्नाच्या बेसवरती पडताळणी सुरू आहे आणि सुमारे 50 लाख महिला या योजनेपासून बाद झालेल्या आहेत. कदाचित तुमचा सुद्धा या ठिकाणी नंबर लागू शकतो. ते 4 टप्पे नेमके कोणते तपासणीचे ते सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर पडताळणीचे प्रमुख 4 टप्पे जे सांगण्यात आलेले आहेत त्यामध्ये स्वतःच्या नावे व कुटुंबाकडे 4 चाकी वाहने असतील अशा महिला तर त्यांना सुद्धा या योजनेपासून बाद करण्यात आलेले आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेसह अन्य दुसऱ्या वैयक्तिक शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला असतात त्या महिलांना सुद्धा या योजनेपासून बाद करण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचारी व इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला यांना सुद्धा या योजनेपासून बाद करण्यात आलेला आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये असल्यास त्या ज्या महिला असतात त्या महिलांना सुद्धा या योजनेपासून बाद करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या 4 टप्प्यांमध्ये आता ही तपासणी सुरू झालेली आहे, सुरू होत आहे किंवा पुढे सुद्धा याच टप्प्यामध्ये पडताळणी होणार आहे. त्यामुळे जर समजा तुम्ही या 4 टप्प्यांमध्ये बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. शक्यतो तुम्ही आता जर समजा या 4 टप्प्यांमध्ये बसत असाल तर तुम्ही सरेंडर करून टाका, नाहीतर आज ना उद्या तुमचे ह्या योजनेचे पैसे हे बंद होणार आहेत. त्यामुळे आता हे जे उत्पन्नाची जी तपासणी होत आहे ही तपासणी कुठून येत आहे तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमधून, आयकर विभागाकडून ही तपासणी करण्यात येत आहे. म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये म्हणजे आपला आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकांना लिंक असतो. आपल्या बँकेच्या अकाउंटला किती ट्रान्झॅक्शन झालेलं आहे त्यानुसार आधारवरती ते सर्व डिटेल्स दिसतात आणि तुम्ही ladki bahin योजनेचा फॉर्म भरताना तुमचा आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी अपलोड केला आहे, आधार कार्ड नंबर टाकलेला आहे. त्या ठिकाणी आधार कार्डच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला किती पैसे आवक जावक आहे हे सर्व त्या ठिकाणी लेखी स्वरूपात आयकर विभागाकडून शासनाकडे विभागाकडे आलेले आहे आणि त्यानुसार आता ही फेर तपासणी सुरू आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, ladki bahin योजनेचे पैसे लेट येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तर आयकर विभागाकडून आलेल्या माहितीच्या नुसार 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांची या ठिकाणी तपासणी होत आहे. तर या अनुषंगाने सर्वच गोष्टी राज्य सरकारच्या माध्यमातून घडत आहेत. राज्यामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि यातच अजितदादा पवार यांनी काय स्पष्टीकरण दिलं हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया.
पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की 2-3 महिन्यातच लगेच निवडणुका लागून होत्या. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही.
तर अशा पद्धतीने अजितदादा पवार यांचं हे मत आहे की बाबा आम्हाला काम कमी वेळ मिळाला आणि या कमी वेळामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागल्यात. तर या ठिकाणी माझं वैयक्तिक मत असं सांगतो की बाबा हे साफ चुकीचं आहे.
तुम्हाला या अगोदर तुम्ही शासकीय नोकरदार सुद्धा बघितलं नाही, आधार कार्डवरून तुम्हाला तो व्यक्ती काय आहे हे सहज पद्धतीने स्ट्रेस करता येत होतं, तुम्ही ते केलं नाही. तुम्हाला फक्त मतदान हवं होतं का, यासाठी तुम्ही ही योजना सुरू केली का, असे अनेक प्रश्न राज्याच्या विरोधी पक्ष नेत्यांकडून किंवा नागरिकांकडून उचलला जात आहेत. अनेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या या ठिकाणी राग व्यक्त होत आहे की बाबा आम्हाला ladki bahin yojana सुरू झाल्यापासून आमचे पैसे हे वेगळ्या पद्धतीने मिळत आहेत किंवा वेळेवर मिळत नाही, असे अनेक वेगवेगळे प्रश्न राज्यामध्ये सुरू आहेत. आणि अशातच लाडकी बहीण योजनेच्या अपात्र महिलांवरती काय कारवाई होणार असाही प्रश्न या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तर त्या ठिकाणी काय म्हटलं हे सुद्धा आपण समजून घेऊया. तर अपात्र महिलांवरती कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही, पण मात्र पुढील हप्ते हे बंद होणार. या ठिकाणी असं स्पष्टीकरण दिलेलं आहे की लाभार्थ्यांच्या पडताळणीत अपात्र ठरलेल्या महिलांवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जाणार नाही, पण त्यांना यापुढे लाभ देणं बंद होणार आहे. त्यांच्याकडील पूर्वीच्या लाभाची रक्कम देखील वसूल करण्यात येणार नाही, अशी भूमिका शासनाची असल्याचे वरिष्ठ सूत्रांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही पैसे वसूल करू शकत नाही, कारण कोणताही नागरिक असतो, हा नागरिक राज्य सरकारच्या माध्यमातून एखादी योजना सुरू झाली तर त्या योजनेसाठी फॉर्म भरू शकतो, हा त्याचा अधिकार आहे. फॉर्म भरल्यानंतर पात्र अपात्र करणं हा विभागाचा, शासनाचा अधिकारांचा विषय आहे. आम्ही फॉर्म भरला, तुम्ही पात्र आम्हाला केलं, तुम्ही आम्हाला पैसे दिले, हा तुमचा दोष आहे, आमचा दोष नाही. तुम्ही तुमच्या निकषाकडे दुर्लक्ष करून आम्हाला पात्र केलं, त्यामुळे आम्हाला आता या ठिकाणी तुम्ही अपात्र जरी ठरवत असाल तरी पण दिलेले पैसे आम्ही परत करणार नाही, हा शासनाचा नियम आहे किंवा कोर्टाचा नियम आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची विषय आहे की जर समजा तुम्ही अपात्र जरी ठरलात तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तुमचे पैसे वसूल केले जाणार नाही, हे स्पष्टपणे या ठिकाणी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर मांडण्याचा उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे 50 लाख लाभार्थी बाद झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांची फेरतपासणी सुरू असल्या कारणाने ladki bahin योजनेचे पैसे वेळेत मिळत नाही. मे महिन्याचा हप्ता लेट येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कागदपत्रांची पडताळणी, आणि ही जी पडताळणी सुरू झालेली आहे ही उत्पन्नाच्या बेसवरची आहे. त्यामुळे तुमचं उत्पन्न जास्त जर असेल तर तुम्हाला या योजनेपासून बाद केलं जाणार आहे. समजा या टप्प्यामध्ये बाद जरी तुम्ही झाला नाही तर पुढच्या टप्प्यामध्ये बाद झाले पाहिजे, कारण मित्रांनो हे झालं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण मित्रांनो, ladki bahin yojana ही ग्रामीण भागातील गरजू महिलांसाठी सुरू केलेली योजना आहे, परंतु त्याला वेगळ्या पद्धतीने नेण्याचा प्रयत्न सध्या सत्तेवर असलेल्या राजकीय नेत्यांनी सुद्धा केलंय, त्याचबरोबर विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा वेगळ्या पद्धतीने ती बंद व्हावी वगैरे असं सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि नागरिकांनी किंवा महिलांनी सुद्धा चुकीच्या पद्धतीने त्याचा लाभ घेतला, असं व्हायला नव्हतं पाहिजे होतं. गरजू लोकांना, गरजू महिलांना ही योजना खूप महत्त्वाची आहे, म्हणून ती पुढे कंटिन्यू चालू राहावी अशी शासनाला एक विनंती करून Ladki Bahin योजनेचे पैसे वाटपासंदर्भात एक तारीख फिक्स करावी आणि अपात्र महिलांना तुमच्या स्तरावरती बाद करावं. पात्र महिलांवर त्यावरती कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्यांना त्याचा भूदंड बसू नये, वेळेत त्यांना पैसे द्या अशा शासनाकडे विनंती करून या ठिकाणी थांबतो. अशा पद्धतीने मित्रांनो, ladki bahin योजनेसंदर्भात एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.